नमस्कार, आपल्या या लाईव्ह चॅनलवरती आपलं सर्वांचाच मनापासून स्वागत आहे मित्रांनो. आपल्या या आज आपण लाईव्ह आलेले गप्पा गोष्टी करण्यासाठी मित्रांनो. तर थोडा उशीर पण झालाय, तर आज म्हटलं गप्पा गोष्टी करूया. दत्ता सुपे जोडले आपल्या बरोबर. जय आदिवासी दादा, जय आदिवासी भाऊ. दीपक भाऊ एक जोडलेत आपल्या बरोबर. पकस भाई मिस्किन मुंबई ग्रुप मुंबई भाऊ नमस्कार. आपले मित्र आता आपल्या बरोबर जोडलेत, 4-5 मित्र जोडलेत आता सध्या. तर मित्रांनो, आज आपण गप्पा गोष्टी करण्यासाठी आज लाईव्ह आलेलो आहे. बऱ्याच दिवसानंतर आपण पहिल्यांदा एक बारी आलो होतो, आता ही दुसरी वेळ आपली लाईव्ह यायची. तर आज आपण गप्पा गोष्टी कराय लाईव्ह आलेलो आहे. रोडी भाई ब्लॉग्स नमस्कार, नमस्कार भाऊ. भरत डामसे, भरत डामसे हाय म्हणतात आपल्याला. नमस्कार ग्रुप मुंबई, कसे आहात? मी बरं आहे भाऊ, मी बरं आहे. दीपक देवता, गाव कोणते दादा? दीपक भाऊ म्हणतात गाव कोणते? तर भाऊ माझं गाव जुन्नर तालुक्यामध्ये शेवटच्या टोकाला हातीस गाव आहे. पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुका आणि जुन्नर तालुक्यामध्ये हातीस गाव आहे. जुन्नरपासून 34 किलोमीटर आहे. मयूर शेळकंदे जोडलेत, ते म्हणतात नमस्कार दादा. नमस्कार भाऊ, नमस्कार. मयूर शेळकंदे नमस्कार भाऊ. रोडीपॅट ब्लॉग नमस्कार, नमस्कार भाऊ.
दीपक भाऊ काय म्हणतात? दुर्गादेवी. हो भाऊ, दुर्गादेवी, दुर्गादेवीच. हा, दुर्गादेवीपाशी. पाकर बॉस म्युझिक ग्रुप मुंबई भाऊ काय म्हणते? व्हिडिओ खूप छान असतात भाऊ. हो भाऊ, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात आणि तुमचे कमेंट तुम्ही केल्यानंतर मला पण बरं वाटतंय. तुम्ही सर्वांनी व्हिडिओ आवडतात सर्वांना आणि कमेंट पण करतात. तुम्ही कमेंट केल्यानंतरच म्हणजे व्हिडिओ करायला पण भारी वाटतंय. किरण भाऊ काय म्हणतात? जय आदिवासी भाई. किरण भाऊ, जय आदिवासी. बालू तर्फे कांचन धबधबा आता कसा आहे? बालू तर्फे म्हणतो, कांचन धबधबा कसा आता कसा आहे? भाऊ, आता भरपूर पाणी आहे कांचन धबधब्याला, भरपूर पाणी. आमच्याकडे पाऊस आता सुद्धा जोरदार पाऊस आलाय बाहेर. भरपूर पाऊस आहे. खालच्या भागामध्ये पाऊस उघडला तरी आमच्या डोंगर भागामध्ये ना पाऊस थांबत नाही. दिवसातून दोन चार वेळा पण भरपूर असा पाऊस पडतोय. जरा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे इथं. आमच्या या गावामध्ये जरा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. घरामध्ये आता रेंज नाही सध्या चांगली. मी नंबर दिले, कॉल करा. भेटली गाठी. त्या व्हिडिओमध्ये आपण नंबर दिले, ज्यांना पाहिजे असेल ते कॉल करा. आपण कुरिअरला पाठवू शकतो. लहान लहान जे तुकडे 3-3 इंचाचे ते आपण कुरिअरला पाठवतोय. भास्कर बस मुंबई भाऊ काय म्हणतात? भाऊ, त्या जंगलातली भेकर कशी आहे? खूप छान आहे ती, पाणी प्यायला येते. हो भाऊ, आहेत, अजून आहेत मस्तपैकी. चरायला येते रानावर. पाऊस उघडला संध्याकाळ सकाळी चरायला येते. बाळू तळपे भाऊ काय म्हणतात? मी तिकडे आल्यावर तुम्हाला भेटणार आहे. आमचे मित्र दिलीप सोनू पारधी हे आहेत. मी खूप वेळा तिकडे आलेलो आहे, पण आता तुम्हाला भेटायचं आहे. हो या भाऊ, नक्कीच या, भेटू आपण आल्यानंतर आहे ना. मी जरी आधी यायच्या आधी मला, आपण नक्कीच भेटू, नक्की या. गावरानजीवाळा हाय, नमस्कार, नमस्कार भाऊ, नमस्कार, नमस्कार. गावरानजीवाळा हे भाऊ आपल्याला जोडले गेलेत.
दत्त नाना रोहिदास राव, नमस्कार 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 सर. आता इथं आपल्याला दत्त नाना म्हणतो रोहिदास राव नमस्कार नमस्कार दादा. मित्रांनो या भेटूया. दिलीप भाऊ पण जोडले दादा बाळू भाऊ प्रमाणे नक्कीच या, मी तुम्हाला कधी पण भेटायला तयार आहे. येऊ शकताय, नक्कीच या, आपण अवश्य भेटू. कारण आता आपला मी इकडे गावाच्या घरामध्ये, आता गावाकडे जे घर आहे त्या घरामध्ये जर ह्या घराकडे नाही भेटलो तरी आपल्या शेतावरच्या घराकडे मी नक्कीच भेटेल. आणि इथं गावामध्ये जर आले तुम्ही अचानक समजा कधी आले तर जरी कोणाला जरी विचारलं तरी सांगतील, आपण नक्कीच भेटू. तर नाही. अरे सामान्य माणूस आहे, सामान्य. निलेश भाऊ काय म्हणतात, दादा आम्ही सर्व आल्यावर पार्टी झाली पाहिजे. नक्कीच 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 तुम्ही या, पार्टी तर होईलच, काळजी करायची काही नाही. मध्ये रानामध्ये जाऊन आपण पार्टी करू. आमच्या इकडे असं रानामध्ये भरपूर असं चांगले चांगले पॉईंट आहेत आपल्या वातावरणामध्ये फिरायला, पार्टी करायला. आपण नक्कीच पार्टी करू मित्रांनो, तुम्ही या. आमच्या गावाला कधी आले नसतील तर या ठिकाणचं वातावरण बघायला या. त्या ठिकाणी मस्त निसर्गरम्य असं वातावरण असते. शक्यतो ना दिवाळीमध्ये भारी वातावरण असते पाहण्यासाठी, म्हणजे पाऊस उघडा असतोय, धुक. जितेंद्र पारधी, जेवण झालं का नाना? झालं जितेंद्र, तुझं झालं का जेवण? विक्रम पारधी, पाऊस आहे का गावाला? विक्रम पारधी आपले पाऊस आहे का गावाला? आताच एक मोठी पासाठी झाली जोर. हाय हाय. रवी मित्रांनो, रवी गबाळे म्हणतात, आपल्या जेवण झालं का दादा? हो रवी सर, जेवण झाले. तुमचं झालं का जेवण? म्हणते चेहरा बरोबर दिसत नाही. सर, इकडं काय नेटवर्क प्रॉब्लेम आहे, त्यामुळं जरा दिसत असेल, कारण रेंजच नाही आमच्या इकडे. मी फक्त बघत होतो, म्हटलं बरं लाईव्ह. राम सर म्हणतात, भाऊ कधी कोणत्या वेळेला तुमच्याकडे चांगलं वातावरण राहते, म्हणजे आम्हाला सर्व पॉईंट बघता येतील भाऊ. भाऊ, हे वातावरण आमचं ना दिवाळी चांगलं राहते, एकदम भारी वातावरण राहते. त्यावेळेस तुम्ही दिवाळीमध्ये येऊ शकताय, कारण त्यावेळेस आमच्या इकडे ही जी रानातली जी सुगी फुल, पिवळे फुलवाली सुगी, एकदम भारी असं पिवळं सर डोंगर होऊन जाते, एकदम भारी असं वातावरण बघायला भेटते. कृष्णा पारधी म्हणतो, आपलं जेवण झालं का? हा, अरे जास्त दिवस नका लावत जाऊ, अधून मधून लाईव्ह येत जा. निलेश भाऊ, या नेटवर्क नसल्यामुळे तसं हे होते, कारण रेंज चांगल्या असल्यानंतर पण बरं वाटतंय. आता नेटवर्क नाही इथं चांगलं, पण आपण अधून मधून आहे ना लाईव्ह येत जाऊ, नक्कीच येत जाऊ. सतीश सर म्हणून आपला दादा खूप छान व्हिडिओ असतात तुमची, रोज व्हिडिओ टाकत जा. हो भाऊ, नक्कीच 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 सतीश भाऊ, आपण रोज व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करू आणि चांगले चांगले व्हिडिओ असे तुमच्या कमेंट पाहिजे आणि असल्याशिवाय मजा येत नाही. राम सर जोडलेत आपल्याला. हाय राम सर, हाय. सागर सर जोडले गेले. सागर सर आपल्याला म्हणतात, रोप लावून झाली का भाताची? हो सर, झाले, रोप लावून झाले. तर आमची आवणी बरेच 10-12 दिवस झाले आमच्या इकडे. आता कंपल्सरी बरेच जण उरले सर्वांचे आवणे. राम कदम सर जोडलेला, ते म्हणतात, नमस्कार रोहिदास भाऊ. नमस्कार सर, नमस्कार. काळी आहे का कोणाला? हाय हो, हाय हाय सर, ती नाही.
गोविंद सर म्हणतात जंगल तिथं आहे. हां, तानाजी मुठे भाऊ, भाऊ भाऊ पाऊस आहे का? आणि बऱ्याच दिवसांनी लाईव्ह आले. तानाजी भाऊ, खरं म्हटलं तर नेटवर्क नसल्यामुळे थोडंसं हे होते, तरी पण आलोय म्हटलं पाहू कसं काय, लई दिवसांनी आलो आणि आता मी आधूनमधून येत जाईन लाईव्ह. तुमचं जेवण झालं का तानाजी भाऊ? सागर सर पण जोडलेत आपल्याला. ओके, धन्यवाद दादा. राम कदम सर म्हणते व्हिडिओ खूप मस्त असतात, असेच व्हिडिओ करत राहा. हो सर, नक्कीच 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 चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचत जाईल. नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे आपण मित्रांनो नाही लाईव्ह आपण नाही टिकू शकत, कारण नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळं. नेटवर्क नाही, नेटवर्क नाही. आम्ही इकडे डोंगर भागामध्ये असल्यामुळं रेंज प्रॉब्लेम आहे. आमच्याकडे जवळपास टावर नसल्यामुळं हा प्रॉब्लेम आहे सर्व.